अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्त्री नवदुर्गा तू, नवदुर्गांची शक्ती तू, कुवत तुझी आकाशाला गवसणी घालण्याची, ठरवले तर जगावर राज्य करण्याची. आई तू, मुलगी तू, बहीण तू, सखी तू, पत्नी तू, प्रत्येक नात्यात खरी उतरणारी तू. आता आहे वेळ थोडं स्वतःकडे पाहण्याची, वेळ स्वतःला देऊन तुला काय हवं विचारण्याची. कुटुंबासाठी विश्वात कुठेही प्रवास करणारी तू, त्याच कुटुंबासाठी चार भिंतींना अवघे विश्वची माझे घर म्हणणारी तू. वेळ दे कुटुंबाला, वेळ दे कुटुंबाला, संसारालाही सांभाळ, पण तूही तुझ्यासाठी आहेस महत्वाची, हे आरशातल्या तुझ्या सुंदर रूपाला समजाव. तुझ्यासारखी सुंदर जगात कोणी नाही, जगाच्या तराजूत टाकून स्वतःला लेखू नकोस कमी. सखी होऊन बनतेस राधा तू, करू शकेल का कोणी तुझ्यासारखे इतके निस्वार्थ प्रेम कोणी? सर्वांना माफ करा म्हणत सर्वांवर प्रेम करायला शिकवणारी सिंधुताई अनाथांची माय तूच. विश्वाच्या मालकालाही तुझ्या कुशीत येण्याची लावतेस आतुरता किती तू. पत्नी बनून होतेस पतीचा कणा तू, त्याच पतीसाठी जगासोबत लढण्याची ठेवतेस तयारी तू. एवढे सगळे एकट्या तुझ्यात सामावले आहेस तू, तरीही आणतेस वेळ प्रसंगी डोळ्यात पाणी तू. तूही आहेस एक जिवंत माणूस, आहेत तुझीही काही मतं, काही विचार. पसरवून दोन्ही हात घे भरारी तू, जिंकू शकतेस जगाला हे पटवून दे स्वतःला तू. नको होऊ ग बाहुली चावीची तू, हवं तिथं मनापासून वाक, मान राखून स्वतःचा तू. नको देऊ इतरांच्या हातात तुझ्या सुखदुःखांचा रिमोट, तुला दुःखी करण्याची असेल का मग कोणाच्यात हिंमत? एकदा स्वतःला स्वतःसाठी वेळ देऊन बघ, सर्वांसाठी जगताना स्वतःला स्वतःसाठी जगण्याचे शिकवून तर बघ. गाऊन तर बघ तुझ्या जीवनाची गाणी, गाऊन तर बघ तुझ्या जीवनाची गाणी, तूच आहेस तुझ्या आयुष्याची राणी, तूच आहेस तुझ्या आयुष्याची राणी. श्री दत्त गुरुचरणी अर्पण. श्री गुरुदेव दत्त.